आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पथक विविध पोलीस ठाण्यात दाखल मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगारांचा व चोरीच्या मोटरसायकलांचा शोध घेत असताना येथील पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार मोटरसायकल चोरांचा शहरात शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना माहिती मिळाली की आरोपी सिद्धांत किसन सपकाळे, वय 20, राहणार समतानगर, नाशिक याने पंचवटी भागातून चोरी केलेली मोपेड गाडी त्याने संशयित इसम मोईन अन्सारी याच्याकडे डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी लावली आहे. त्या अनुषंगाने 11 डिसेंबर 2024 रोजी दुपारी महेंद्र सर्कल, सातपूर, नाशिक येथे सापळा लावून संशयित इसम मोईन शाकीर अन्सारी, वडाळा रोड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की आरोपी सिद्धांत सपकाळे यांनी सदरची मोटर सायकल चोरी करून ती डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली आहे. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आपले पैसे दोघात वाटून घेण्याचे ठरवले. सदरची मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सपकाळे याने शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेले वाहने जप्त करण्यात आली. एकूण 5,12,000 रुपये किमतीच्या नऊ वाहने जप्त करण्यात आली असून आरोपी नामे मोईन शाकीर अन्सारी, वय 24 वर्ष व जप्त केलेली मोटरसायकल पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी नऊ गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा
गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.